महाविद्यालयीन शिक्षण रोजगाराभिमुख, बहुश्रुत व्यक्तिमत्व घडविणारे आणि विद्यार्थ्यांना कौशल्य प्रदान करताना आनंदही देणारे असावे. विद्यार्थ्याला शिक्षणामध्ये रुची निर्माण व्हावी यासाठी त्यांच्या आवडीचे शिक्षण द्यावे, असे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने शैक्षणिक सत्र दोन हजार बावीस तेवीस पासून सी बी सी एस प्रणालीनुसार नवीन अभ्यासक्रम सर्व विद्याशाखेत लागू केला असून त्याबाबत विद्यापीठाअंतर्गत सर्व महाविद्यालयातील नियमित व तासिका तत्वावरील प्राध्यापकांना प्रशिक्षण देण्याकरिता एक दिवसीय मास्टर ट्रेनिंग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापकांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधताना ते बोलत होते. नवे शैक्षणिक धोरण राबविण्यासाठी शासनाचे सर्व सहकार्य राहील, अशी ग्वाही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी करार करून ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी विद्यापीठांना शासनाचे सर्व सहकार्य राहील. तंत्रनिकेतन अभ्यासक्रमांची पुस्तके मराठीत करण्यात येणार असल्याने विद्यार्थ्यांना इंग्रजीतील अभ्यासक्रम समजून घेण्यास मदत मिळेल. विद्यार्थ्यांपर्यंत विविध विषयांचे ज्ञान पोहोचविण्यासाठी मातृभाषेतून शिक्षणाचा आग्रह धरावा लागेल, असेही मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. महाराष्ट्रात सी बी सी एस प्रणाली लागू करणारे पहिले विद्यापीठ असल्याबद्दल त्यांनी अमरावती विद्यापीठाचे अभिनंदन केले. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. शिक्षणाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली जात असून भारताचा नवयुवक सर्वज्ञानी, विविध कौशल्याने युक्त आणि स्वावलंबी होण्यासाठी नवे शैक्षणिक धोरण उपयुक्त असल्याचे त्यांनी संदेशात सांगितले. अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषद नवी दिल्लीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांनी आपल्या संदेशात सर्व विद्याशाखेत सी बी सी एस लागू केल्याबद्दल विद्यापीठाचे कौतुक केले. कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे, डॉक्टर विजयकुमार चौबे, कुलसचिव doctor Tushar Deshmukh, H R D केंद्राचे संचालक डॉक्टर प्रसाद वाडेगावकर, अधिष्ठाता डॉक्टर वैशाली गुडधे आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.